काय म्हणायचं नाही आई काय का? कोण आहे ती को लग्न करायचंय मलासोबत काय अका तुला लाज भीच वाटते का नाही तुला आता लाज वाटत म्हणजे बघा हे पूर्ण काय करून काय नाही पूर्ण तापच आणलं बघ खरच ठिकाण तुझं लग्न आता काल परवा तुझं गेलं माणसं तुम्ही मला विचारलं का लग्न जमवताना आता हिला विचारायचं तुला विचारायचं नाही म्हणजे हिला काय विचारायचं अगं माझं म्हणजे तू कोणासोबत आहे माझं लग्न लावून देशील का कोणासोबत नाही बाईला चांगलं पोरग आहे आयुष्याचा प्रश्न आहे माझा आयुष्याचा प्रश्न आहे पोरग बघितलाय आम्ही हा तर हा पण चांगला माझ्यासोबत काही कशा तुला चांगलं दिसायला लागलं एवढं चांगलं पोरग बघितलं एवढं सगळं केलं तुझं काय ग एकदा मला विचारायचं ना तुला विचारायचं का मग

आईबापाच्या जीवाला तर नाहीच राहिली की लावली पार्टीनी लाजच नाही ठेवली जीन भरपूर आजीच्या सुद्धा मात्र आजी तू तु शांत आजी तु, तुला कळत का मनाने तू कारभार केला मनाने नवरा केला काय तू जलगे लगेच नवरा घेऊन आली ना आई बापाने काय नाही काय पळून लग्न नाही केलं ना घरापर्यंत घेऊन आले आग तिचं मात्र केलं तो काय पाळ आयचं मग तू आईकड का लय नको बोलू आजी तू मग तुझं जास्त बोलली ना तुझ्यावरच पहिले केस करेल मग मी कर नाही आणि राहिला प्रश्न आई वडिलांचा जन्म दिला याचा अर्थ नाही का कोणासोबत तुम्ही लग्न लावून माझं आठवळ नाही ग बाई चांगलं पोरग बघितलं तुझं आम्ही असलेलं तुला कुठं ना करायला सांगितलं मला विचारायचं का नाही अगं तुला काय विचारायचं लहानच मोठं केलं की तुला आम्ही आणि काय विचारायचं तुला लहानच मोठं काय केलं नाही तू मला किती भाडं द्या काय ठेव मी काय करायचं आणि काय बोलायचं आता काय ठेवलय काही नाही बोलायला हा अगं इतके आधी सांगायचं नाही का आम्हाला तुम्ही वागले का किती भीती दाखवली तुम्ही मला हे करायचं नाही ते करायचं नाही मला माझ्या मनात कधी सांगता आलं नाही तुम्हाला इचरून काय करायला आम्ही काय काय माहितीये तुला याच्याबद्दल याचा घरचं माहिती आहे काय करतो हा काय नाही घरची काय परिस्थिती आहे जमीन आहे का त्याला मला सगळं माहिती त्याच्याबद्दल घरदार सगळं त्याच्या घरच्यांना पण भेटून आले मी मला लग्न करायचं तर मला सोबतच लग्न करायचं अगं पण काय पाहिलं कावळा असेल काय जास्त बोलू नको तुला सांगते तिघांवर मी केस कर का? तो तो कर मी सगळं तू जास्त बोलते मग बोलणार माझा अधिकार नात माझी आहे सगळं कर आम्हाला जेलमध्ये टाक म्हणजे तुझा संसार चांगला होईल हेच बघायचं होतं का आम्हाला त्याच्यासाठी मोठी तुला ना नाही बघ मी पळून पण लग्न केलं असत मी तसं केलं नाही मी तुमच्या पंत त्याला घेऊन आले लग्न लावून देत तर आहे नाही तर मी माझं माझं म्हणते ती बोलून नव्हती बघ असंच लावलं वळान मी केला अगं तुला वीस बावीस वर्ष आम्ही तुला असं मोकळ सोडलं की तुला तू आमच्या दाखवलीस का तू आम्हाला मग बावीस वर्ष असं सोडलं मला सांग तुमी तुती गप्पा मनावर जगू दिलं तुला काय करायचंय काय नाही सगळं सगळं तुझ्या मनावर जगू दिलं तुला मयथून पुढे पण जगू द्या मग 20 वर्षं सांभाळलं ना अगं आता पूर्ण वळण लाव त्या पूर्ण वळण लाव नाही माझ्या माझा लिकुरलय चांगलाय माझा लिकुरलय चांगलाय मला ही दिवस दाखवलेस का तू काय दिवस दाखवले उत्तम आज तू तूज आयुष्य जगली का नाही जगली तुम्ही दोघं पण जगले ना तो जगलो ग बाई जगलो लय चांगलं जगलो ही काय मयथून पुढे मला जगू द्या मग मग नाही 1 मिनिट तुला जगायचं ना तुझं आयुष्य जग तू नाही बरोबर आहे तुझ आमचं चुकलंय तुला आतापर्यंत सांभाळली मोठी केली तुझा सगळा हट्ट पुरावला आपली परिस्थिती नसताना कर्ज काढून तुझं शिक्षण पुरं केलं हे चुकलंय आमचं तुला तुझ्या मर्जीनी अधिकार अधिकारी आम्ही येडी आम्हाला कळत नव्हतं तुला बी तुझं मनी तू ठरवलंय ना आता तू तुझं लग्न कर काय करायचंय ते कर आणि पुढं काय बरं वाईट झालं ना त्याला जबाबदार तुझं असणारी हा आता सांगून आलती एवढं चांगलं स्थळ त्यांचं खातो जोड दोन आणि सांगतो आम्हाला नाही जमायचं सगळं होऊ दे तुझ्या म्हणण्याप्रमाणे आमच्या केशी नको टाकू बाई तेवढं उपकार कर ते या जगात वरण बापांचा विश्वास उडून जाईल जोड खावं आता हा राहू दे तुम्ही हाँ? गबासा जरा जा तु घरच्यांना घेऊन येपारपर्यंत दुपारपर्यंत हा ठीक आहे ते